संभाजीनगर बालसुधारगृहातून नऊ मुली पळाल्या. वर्धा परिचारिकेवर हल्ला. नाशिक नांदूर मध्यमेश्वर धरणातून बारा पूर्णांक त्रेपन्न टीएमसी पाण्याचा विसर्ग. मुंबई स्कूल चालक संघटनेकडून संपाची हाक. मुंबई एकनाथ शिंदे यांची पुन्हा शिवसेनेच्या मुख्य नेतेपदी निवड. सांगली सलग चौथ्या दिवशी शक्तीपीठ महामार्गाविरोधात आंदोलन. अहिल्यानगर राहुरीतील मुळा धरण अठ्ठेचाळीस टक्के भरले. मुंबई विद्यापीठाच्या पदवी प्रवेश प्रक्रियेस दहा जुलैपर्यंत मुदतवाढ. नवी दिल्ली रेल्वेची तिकीट दरवाढ आजपासून लागू. पुणे संत तुकाराम महाराज यांच्या पादुकांचे आज नीरा स्नान.
नमस्कार, माझं नाव अशोक सुरेश चौरे. मी राहणार नाशिक. मी पळट्रेड या कंपनीमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम करतो. पळट्रेडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं कारण पहिले मी बँकामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचो एफ डीची, तर मला वर्षाला मला पाच ते सहा टक्के मला बँकेकडून रिटर्न्स भेटायचे. पण तोच रिटर्न्स मला पळट्रेडमध्ये एका महिन्याला पाच ते सहा टक्के भेटतो आणि वर्षाला करायला गेलं तर पन्नास ते साठ टक्के मला कंपनी रिटर्न्स देते. धन्यवाद.